राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा पाण्याला गेली, तिच्या माटावर नक्षी छान. गवळण राधा पाण्याला गेली, तिच्या माटावर नक्षी छान. माटावर नक्षी छान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा बाजारी गेली, गवळण राधा बाजारी गेली, दही दूध घेऊन ताक, दही दूध घेऊन ताक, राधा कृष्णाची जोडी छान. दही दूध घेऊन ताक, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा बागेत गेली, गवळण राधा बागेत गेली, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, वेणीला मोगऱ्याचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. वेणीला मोगऱ्याचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा मंदिरी गेली, केला मंजुळचा हार. गवळण राधा मंदिर गेली, तिने केला मंजुळचा हार. केला मंजुळचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. केला मंजुळचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. धन्यवाद माऊली.